काल पुणे शहरामध्ये स्वारगेट येथे एका 26 वर्षीय तरुणीवर घडलेल्या अतिप्रसंगाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. पारंपरिक पद्धतीनं तसेच विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये अशा गोष्टी घडणं हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आज कायदा सुव्यवस्था कुठेही दिसत नाही, त्यामुळे महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही. आज वारंवार या गोष्टी घडूनही कायदा कुठेही या नराधमांना विरोधात ठोक पाऊल उचलत नाही. महिलांच्या सुरक्षिततेसाठी हे सरकार शंड झालेलं आहे. यासाठी गृहमंत्री, परिवहन मंत्री यांनी राजीनामा द्यावा, तसेच या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना यांनी केली आहे. तसेच या घटनेचा निषेध आंबेडकर चौकात घेण्यात आला.
नमस्कार. आज आपण बघताय या पारंपरिक आणि सांस्कृतिक भरलेल्या ह्या पुणे शहराला अतिशय लाजीरवाणी घडलेली ही जी गोष्ट आहे, स्वारगेट सारख्या ठिकाणी जो सगळ्यात मोठा डेपो आहे आणि त्या ठिकाणी आज तरुणी सुरक्षित नाहीयेत. ज्या ठिकाणी सर्वात जास्त रहदारी असते, महिला असतील किंवा पुरुष असतील, तिथून महिलांना जाण्याचे मार्ग असतील, त्या ठिकाणी आज पुन्हा बलात्कार होत आहेत. म्हणजे ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. जर अशा पद्धतीच्या गोष्टी घडत राहिल्या तर हे पुणे शहर ज्याला विद्येचं माहेरघर बनलेलं आहे आणि संस्कृतीने भरलेलं आहे, याला खूप मोठी गालबोट लागण्याचं काम या घाणेरड्या दत्तात्रय गाडे म्हणून या नालायक नावाच्या नराधमाने केलेलं आहे. मला एकच याच्यामध्ये म्हणायचं आहे की याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था असेल, गृहमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, PMPLचे अधिकारी असतील, हे कुठल्या पद्धतीचं काम करतायत? आज जिथं ह्या महिलेवर जेव्हा अत्याचार झालाय किंवा बलात्कार झालाय तिचा, त्याच बसमध्ये अनेक प्रकारची घाणेरड्या गोष्टी सुद्धा सापडलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ की अनेक महिलांवरही अत्याचार झालेले असतील, पण कदाचित काही महिला ह्या गोष्टीला वाचा फोडू शकलेल्या नाही. आज ह्या महिलेमुळे समजले की ह्या गोष्टी कुठेतरी घाणेरड्या गोष्टी घडत होत्या, परंतु या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. मला असं वाटतंय की हे सरकार कुठेतरी कमी पडतंय महिलांची सुरक्षा करण्यासाठी. आपण गेले सातत्याने 10 ते 15 वर्ष झालं बघतोय की ह्या घटना कुठेही थांबत नाही आणि याच्यावर ठोक पाऊल कुठेही उचललेलं गेलेलं नाही. तर मला असं वाटतं याच्यामध्ये नक्कीच गृहमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, यांनी राजीनामा द्यावा. यांचं मंडळ आत्ताच स्थापन झालेलं आहे, तरी सुद्धा यांनी कुठलीही सुव्यवस्था केलेली नाहीये. तर नक्कीच ही त्यांच्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. महिला सुरक्षित नाहीये आणि महिलांचा जर प्रश्न असेल तर तो नक्कीच महिलांच्या हाती द्यावा, हा पुरुषांच्या हाती देऊन चालणार नाहीये. आणि गृहमंत्र्यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा, ही आमच्या महिला सेनेकडनं संपूर्ण मागणी आहे.
बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj24Taas, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.